15 जून 2024 पासून सूर्यदेव हे मिथुन राशीमध्ये प्रवेश करत आहेत आणि काही दिवसांसाठी म्हणजेच हा एक बुधादित्य योग तयार होत आहे. बुधादित्य योग कोणत्या राशीला लाभदायक ठरणार आहे आणि ह्या योगाचे कोणत्या 3 राशींना सर्वात जास्त लाभ मिळणार आहेत हे नक्कीच पहा. मित्रांनो, सर्वप्रथम पहिली राशी आहे मेष रास. मेष राशीमध्ये बुधादित्य योगाचे खूप अतिशय उत्तम परिणाम त्यांना पाहायला मिळणार आहेत. आपल्या जवळच्या लोकांपासून सपोर्ट मिळणार आहे. चांगली नवीन बातमी ऐकायला मिळू शकते. पार्टनरशिपमध्ये, व्यवसायामध्ये ग्रोथ देखील होणार आहे. दुसरी राशी आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना ह्या काळामध्ये त्यांनी ठरवलेली कामं, एखादं प्लॅनिंग असेल ते सक्सेस नक्कीच होऊ शकतं. त्यांच्या कामामध्ये त्यांना त्यांच्या परिवाराचा सहभाग जास्त मिळू शकतो. आपल्या वडिलांपासून सहकार्य मिळू शकतं. आपल्या जवळच्या लोकांपासून, आपल्या गुरूंपासून सहकार्य मिळू शकतं. तिसरी रास आहे तूळ रास. तूळ राशीला ह्या काळामध्ये म्हणजे ह्या एक महिन्याच्या काळामध्ये आध्यात्मिक दृष्टिकोनातून खूप चांगला काळ राहणार आहे. आध्यात्मिक प्रगती होणार आहे. नामस्मरण, जप तसेच त्याप्रमाणे आध्यात्मिक यात्रा देखील होऊ शकतात. आपल्या जवळच्या फॅमिली मेंबरचा चांगला सपोर्ट देखील मिळू शकतो. कुठल्याही कामामधल्या अडचणी हळूहळू कमी होऊ शकतात. हा काळ त्यांच्याकरता अतिशय उत्तम, हा एक महिन्याचा काळ. धन्यवाद.